प्रविण माने यांच्या वाढदिवसाची तालुकाभर चर्चा. आताची महत्वाची आणि मोठी बातमी, शालेय उपयोगी साहित्यानं त्यांची तुला संपन्न झाली आहे. सोनई परिवाराचे संचालक आणि पुणे जिल्हा परिषद आरोग्य व बांधकाम समितीचे माजी सभापती, इंदापूर तालुक्यातील तरुणांच्या गळ्यातील ताईत असं व्यक्तिमत्व म्हणजे प्रविण माने आणि यांच्या वाढदिवसाची संपूर्ण तालुकाभर सध्या चर्चा होतीये. त्याचं कारण आहे त्यांनी शालेय उपयोगी साहित्यानं या ठिकाणी त्यांची तुला संपन्न करण्यात आलेली आहे त्यांच्या कार्यकर्त्यांकडून. प्रविण माने युवा मंचच्या माध्यमातून प्रविण माने यांच्या समर्थक व मित्र परिवाराच्या वतीनं शालेय साहित्य या ठिकाणी ठेवून या ठिकाणी तुला करण्यात आलेली आहे. समाज हिताचा विचार करून सातत्यानं आपल्या कृतीतून समाजासाठी धडपडणाऱ्या या व्यक्तिमत्वाचा अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं केलेला सन्मान या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणे ही प्रविण माने यांची तालुक्यासाठीची विशेष ओळख असून त्यांच्या या कर्तृत्वातूनच त्यांनी एक वेगळा ठसा उमटवलाय. कृतीतून संपूर्ण इंदापूर तालुक्यातील मित्र परिवार त्यांच्याशी या कामामुळे जोडला गेलाय. दरम्यान या ठिकाणी आमचे प्रतिनिधी विजय कुमार गायकवाड देखील आपल्याला या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं पाहायला मिळत आहेत. तर प्रविण माने यांच्या वाढदिवसानिमित्त रुई येथे घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात तब्बल चारशे पन्नासहून अधिक रक्तपिशव्यांचे संकलन झालंय. तर प्रविण मानेंच्या या वाढदिवसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी Vijay Kumar Gaikwad, Bharat news Marathi H D, Indapur, Bhigwan.
समोर बघा सगळे, समोर बघा, समोर पहा, समोर बघा सगळ्यांनी.
एवढं मग तालुक्यात कोण वाढदिवस करते?